नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर थंबनेलवरून तुम्हाला कळत असेल की तर आज कोणता दिवस आहे, तर आज माझ्या वरदचा बड्डे आहे. तर तो म्हटला की चला आज माझ्यासाठी तू स्वतःच केक कर. तर मग मी पण लगेच पटकन जाऊन साहित्य आणलं मार्केटमधून आणि केक करायला घेतलेला आहे. तर आपलं म्हणजे घरगुती कमीत कमी साहित्यात मी हा केक करते. म्हणजे बघा, जे केकचे बिझनेस करतात त्यांच्याकडे खूप काही साहित्य असतं बघा. आणि म्हणजे म्हणजे केक करावा वाटतो पण साहित्य पण खूप महाग असतं बघा केकचं. तर मी काय करते म्हणजे आपले जे घरगुती जे आपल्याला जे काही यूज होईल ना केकसाठी ते वापरते. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला वरदसाठी कसा केक केला ते दाखवते, अगदी छोट्या छोट्या साहित्यात. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा तुमचे म्हणजे तुमचे काही विचार आहेत माझ्या व्हिडिओविषयीचे जे काही मतं आहेत ना ते मला कमेंटमध्ये सुद्धा सांगत चला आणि मला नक्की सांगा की केक कसा झाला ते. तर त्या पण अगोदर इथं बघा वरदला एका त्याच्या मित्राने गिफ्ट दिलेला आहे बड्डेनिमित्त. सकाळी सकाळी साडेआठ वाजता तो घरी आलेला होता. तर तोच वरद तुम्हाला दाखवतोय. स्पायडरमॅन होता तो आणि त्यांना असं बघा छान घरच्या घरी असं पॅक करून दिलं होतं. तर वरद तर खूप खुश होता, कारण उठल्या उठल्या सकाळी साडेआठ वाजता त्याला गिफ्ट मिळालेलं होतं आणि तो मित्र त्याला घेऊन आलेला होता गिफ्ट. त्याने हाताने हे पॉकेट वगैरे तयार केलं होतं बघा, खूप छान, मला पण खूप आवडलं आणि वरदलासुद्धा खूप आवडलं. तर तेच वरद दाखवते. वरद मला म्हणते पॉकेट पण दाखव बघ कसं बनवलं आहे त्यानं. तर मग नंतर तुम्हाला तयारी दाखवते केकची आता. तर ही डॉल आहे, गेल्या वर्षी मी आरूच्या बड्डेसाठी डॉल केक केलेला होता, तर ती हीच डॉल आहे. तर ती डॉल जी आहे ना नंतर मी धुवून वगैरे अशीच ठेवून दिली, म्हणजे कधी आपल्याला डॉल केक करायचा असेल तर ही डॉल वापरात येईल, नंतर सारखी सारखी विकत आणावी लागणार नाही. तर ह्या डॉलचे जे हात आहेत ना ते खाली वरती असे होतात, तुम्हाला कसेही ॲडजस्ट करायचे असतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी माझ्याकडे थोडं साहित्य आहे. तर ही जी बॉटल आहे ना आपली कशाची पण जी बॉटल आहे ना ती मोकळी होती ना, ती त्याला मी त्याच्या टोपणाला बघा छोटे छोटे होल केलेले आहेत, म्हणजे आपल्याला छान असं शुगर सिरप आपल्याला केकला लावता येतं. तर इथं पायपिंग बॅग आहेत बघा, दोनच आहेत, जास्त काही नाहीत. मी कमीत कमी साहित्यात हा केक बनवते. तर एवढंच माझ्याकडे फक्त साहित्य आणि त्याच्यामध्येच मी आता केक करणार आहे. तर पायपिंग बॅग दोनच आहेत बघा माझ्याकडे. तर हा कप सेट पण मी घेतलेला होता. तर चार कप सेट असतात, कप सेटमध्ये चार कप असतात बघा. आणि हे काय तुम्हाला दुसऱ्या पण कुठल्याही पदार्थांसाठी उपयोग येतं, म्हणजे मे मापासाठी बेसनचे लाडू म्हणा काय तुम्ही करणार असाल त्याच्यासाठी उपयोग येत, असं काही नाही की केकसाठीच फक्त वापरायचं.
तर ते खूप सारे याचे म्हणजे कपाचे पण फायदे होतात. ते काही तुम्ही तुमचं वेस्ट त्याच्यामध्ये काही गुंतत नाही, कारण खूप उपयोग होतो त्याचा. त्याच्यानंतर तुमच्याकडे फेकून दिलेले पॅन कार्ड वगैरे असतील ना तर ते तुम्ही वापरू शकता म्हणजे केकला फिनिशिंगसाठी. स्क्रॅपरच आणावाच काही नाही, तर माझ्याकडे सुद्धा हे खराब झालेलंच होतं, तर तेच मी इथं हे वापरत आहे. आणि नंतर इथं बघा माझ्याकडे सिंगर कंपनीचा बीटर आहे आणि त्याचेच हे दोन पार्ट आहेत, तर ते त्याला जोडायचे असतात. तर हे मी स्वच्छ धुवून वगैरे असं ठेवते. तर नोझल आहेत पाच पाच ते सहा प्रकारचे माझ्याकडे नोझल आहेत. तुम्हाला जर एवढे सगळे नोझल घ्यायचे नसतील तर एकच हा फक्त नोझल घ्या, याचा खूप उपयोग होतो बघा, तुम्हाला दाखवते. तर तोच म्हणजे फुल वगैरे फुलं वगैरे करायला या नोझलचा खूप छान उपयोग होतो. तुम्हाला जास्त नोझल नाही घ्यायचे नसतील तर हा एक घेतला तरी चालेल. तर एवढं माझ्याकडे साहित्य. आणि केकसाठी इथं बघा इको बेक बेक पेपर जो आहे ना तो मी काही वापरत नाही, म्हणजे आपल्याला कमीत कमी साहित्यात करायचा आहे. तर मी हा जो डबा आहे ना त्याला अगोदर आपलं तेल लावलं व्यवस्थित असं पसरवून त्याच्यावरती मैदा जो आहे ना तो भुरभुरला आणि तो व्यवस्थित नंतर बाजूला काढून घेतलेला आहे. तर इथं मी इकोट्रॉप कंपनीची विपिंग क्रीम वापरते बघा. तुमच्याकडे कुठलीही क्रीम अवेलेबल असेल ती तुम्ही वापरा. तर न्यूट्रल जेल माझ्याकडे थोडंसं शिल्लक होतं तर तेच मी इथं घेतलेलं आहे. असं असेल तर घ्या, नसेल तरी चालते. तर हा क्रश मी आत्ताच आणलेला आहे, क्रश नव्हता माझ्याकडे, विपिंग क्रीम पण नव्हती. तर रोजचा हा क्रश आहे तर तो मी आणलेला आहे. तर हा एक बॉटल जी आहे ना खूप याच्यामध्ये केक होतात. तर इथं शुगर स्प्रिंकल्स आहेत डेकोरेशनसाठी, हे नसलं तरी चालेल. त्याच्यानंतर एक फूड कलर म्हणजे याचा कलर आणलेला आहे मी केकसाठी वापरायला. तर रेड कलर आहे लिक्विडमध्ये, नसला तरी तुम्हाला म्हणजे वापरायचा नसेल तरी चालतंय, असं काही नाही की पाहिजेच. तर एवढं साहित्य मी घेतलेलं आहे आता केक बनवायसाठी आणि आता मी याच्यामध्ये केक बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते कसा केक मी तयार केला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघा मी हे पातेलं ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये एक खाली प्लेट ठेवलेली आणि त्याच्यावरती मगाशी जो तुम्हाला डब्बा दाखवला का नाही तो ठेवलेला म्हणजे केक बेक करायला. त्याच्यानंतर ही सिंगरची माझ्याकडे मशीन आहे. त्याच्यानंतर शुगर सिरप मी करून ते बाटलीमध्ये भरून घेतलं. तर हे याला लावून ठेवते, म्हणजे क्रीम आपल्याला व्हिप कराय क्रीम आपल्याला व्हिपिंग क्रीम तयार करायची. तर हा टर्निंग टेबल पण आहे माझ्याकडे. तर खाली मी ताटावरतीच आता केक करणार आहे, कारण केकची जी खालची जी छापडी असते ती काही नाही माझ्याकडे. तर हा बेक करून मी घेतलेला आहे केक पातेल्यामध्ये आणि आता त्या टर्निंग टेबलवरती इथं ताट ठेवलं आणि हा जो बेक केलेला केक आहे ना तो मी बाहेर काढते. तर हे मी प्रीमिक्स विकत आणलेलं होतं, चॉकलेट प्रीमिक्स आहे हे, तर विकतच आणलेलं होतं मी, कारण वरदला चॉकलेट प्रीमिक्सचा केक पाहिजे होता.
आणि नंतर मग याचा अगोदर मी तीन लेअरमध्ये कटिंग करते. तर मी कटिंग असं करते बघा, पहिल्यांदा चाकूने असं मार्किंग करून घेते गोलाकार आणि तीन भागामध्ये मी याचं कटिंग करणार आहे. अगोदर चा चाकूने मार्किंग करते आणि नंतर हा जो दोरा आहे ना तो घ्यायचा आणि बरोबर आपण मार्किंग केलेला आहे ना तिथून हा आतमध्ये घालवायचा आणि या पद्धतीने असा बघा ओढायचा. तर एक सारखा लेअर आपला कटिंग होतो बघा इथं. तर ही पद्धत नक्की वापरा, कारण घरी आपल्याकडे काही मोठे चाकू वगैरे नसतात बघा, म्हणजे बेकरीमध्ये असतात ना तसे आपल्याकडे काही मोठे चाकू वगैरे नसतात, आपल्याला छोट्या छोट्या चाकूनेच हे करावं लागतं. त्यासाठी ही ही ट्रिक वापरा, म्हणजे लेअर जे आहेत ना एकसारखे निघतात. तर तीन लेअर मी इथं कटिंग केलेली आहेत. तर हे लेअर अगोदर बाजूला ठेवून देते आणि आता आपण अगोदर सर्वात पहिल्यांदा विपिंग क्रीम जी आहे ना ती करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथं मी क्रीम जी आहे ना ती इथं घेतलेली आहे या बाउलमध्ये आणि बाहेर स्टीलची जी पाटी दिसते ना त्याच्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. याच्यामुळे काय होतं, क्रीम जी आहे ना आपली ती वितळत नाही. खरं तर आता थंडीचाच दिवस आहेत, हे पाणी घ्यायची गरज नसते, पण अचानक बघा वातावरण आपल्या इकडलं बदललेलं आहे, तर त्याच्यामुळे मी थंड पाणी कडेनं घेतलेलं आहे. तर मी क्रीम इथं व्हिप करून आणली, कारण इथं माझ्या इथं किचनजवळ ना स्विच नाही, त्याच्यामुळे पलीकडे जाऊन मी क्रीम व्हिप करून आणलेली आहे. तर असं उंच एखादं भांडं घ्या, काहीही घ्या, त्याच्यामध्ये पायपिंग बॅग अशी ठेवा. तर नोझल लावूनच मी पायपिंग बॅग ठेवलेली आहे, म्हणजे मी दुसरं नोझल परत म्हणजे ए दुसऱ्या पायपिंग बॅग भरवायची पण गरज नाही. हेच नोझल आपल्याला नंतर डिझाईनसाठी पण आपण वापरणार आहोत. खालच्या साईडला पण थोडीशी मी क्रीम लावली, म्हणजे खालचा जो थर आहे ना तो छान असा चिटकून बसतो ताटाला. आणि हे शुगर सिर सिरप मी बाटलीमध्ये भरून ठेवलेलं, तर ते इथं मी स्प्रेड केलं. शुगर सिरप म्हणजे काय, साखरेचं पाणी. आणि इथं क्रीम जी आहे ना ती असं या पद्धतीने अगोदर पसरवून घेते आणि छान अशी प्लेन करायची एकसारखी, त्याच्यावरती क्रश वापरायचा आता. तर क्रश एका कपमध्ये मी काढून घेते आणि थोडा थोडा असं वापरते. तुम्हाला याची क्वांटिटी कमी जादा करू शकता, पण जास्त पण काय टाकू नका, नाहीतर केकच्या बाहेर येईल शुगर सिरप. आणि इथं असे चमच्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेते आणि त्याच्यानंतर दुसरी लेअर याच्यावरती ठेवायची. तर याच्यावरती पण शुगर सिरप टाकायचं आणि नंतर याच्यावरती क्रीम लावून घ्यायची. आपण पहिल्या लेअरला कसं केलं तर सेम त्याच पद्धतीनं, आणि व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायचं. याच्यावरती क्रश टाकायचं, ते पण व्यवस्थित स्प्रेड करायचं. नंतर तिसरी लेअर ठेवायची, त्याच्यावरती पण शुगर सिरप स्प्रेड करायचं आणि शुगर सिरप स्प्रेड केल्यानंतर आपल्याला याच्यावरती पण क्रीम लावायची आहे. तर बघा इथं याच्यावरती पण क्रीम लावून घेतली, व्यवस्थित कोटिंग करून घेतलं क्रीमचं आणि हे व्यवस्थित फिनिशिंग पण करून घेतलं. तर जर तुमच्याकडे टर्निंग टेबल नसेल तर तुम्ही आहे असं ताटावरती केलं, ताट फिरवत एखादं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यावरती ताट ठेवायचं आणि फिरवता येतं मग आपल्याला.
आणि हे व्यवस्थित फिनिशिंग करून घेते आणि याला डेकोरेट करते. तर कडेने शुगर सिरप थोडंसं सांडलेलं होतं, तर ते अगोदर मी पुसून घेतलं. आणि इथं आता पायपिंग बॅगनेच असं छान छान असं मोठे मोठे डॉट देऊन घेते, म्हणजे खालच्या साईडला डिझाईन होईल बघा इथं. आणि इथं आता फुल काढून घेते त्याच बॅ पायपिंग बॅगने. तर एकाच नोझलने खूप सारे अशा डिझाईन करता येतात बघा. हे नोझल तुमच्याकडे नसेल तर घ्या, म्हणजे कमीत कमी साहित्यात तुमचा केक तयार होईल. तर मी का येताना जेम्सच्या पुढे आणलेल्या होत्या, तर त्याच इथं मी आता वापरते डेकोरेशनसाठी. तुम्हाला आणखी काही सुचत असेल तर तसंही तुम्ही डेकोरेट करू शकता. तर या पद्धतीने मी डेकोरेट केलेला आहे. आणि आता क्रश आहे ना मी काढलेला कपमध्ये, तो थोडासा उरलेला होता, तर तो काय मला टाकून देऊ वाटे ना, तर त्याचा मी असा उपयोग केला. तो एका बॅगमध्ये, कॅरी बॅगमध्ये भरला, छोट्याशा फॉलची कॅरी बॅग होती माझ्याकडे, त्याच्यामध्ये भरला आणि डॉट डॉट दिले. पण हा क्रश असल्यामुळे थोडंसं असं स्प्रेड होत होतं. न्यूट्रल जेलचं खूप छान बसतं बघा, पण असू द्या, उपयोग तरी झाला. मला काय असंच ते थोडंसं होत उरलेलं होतं आणि काय करायचं काय करायचं म्हणून परत बाटलीत काही ओतायचं नाही, नाहीतर बाटलीतला क्रश खराब होऊ शकतो, म्हणून मग मी याचा असा वापर केला. तर कसा झाला आहे केक मला कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.